ओम नमः सिद्धेभ्यः. आज आपण कोल्हापूरचे भट्टारक लक्ष्मीसेन यांच्याकडून पंचकल्याण या विषयावर त्यांचे मंतव्य, त्यांचे उद्बोधन ऐकूया. चला तर.
करत असतो. तिथे भगवंतांच्या आयुष्यभरासाठी अनेक पिढींपर्यंत त्यांचा आशीर्वाद आपल्याला लाभत असतो. आणि बघा, म्हणून काय सांगितलंय, पंचकल्याणक अतिशय मोठा आहे, त्याच्यासारखं कुठलाही मोठा महोत्सव नाहीये. विधिविधान कितीतरी मोठे असतील, पण पंचकल्याणक सारखं महोत्सव मोठं दुसरं नाहीये. बघा, आमचे गुरुदेव सांगायचे, आपण जे जगतोय, मनुष्याचं जे जीवन आहे ते कसं आहे, एक संयोग आणि वियोगाचा एक प्रवाह आहे असं सांगितलंय त्यांनी. म्हणजे आमच्यामध्ये जीवन जगत असताना संयोग पण होत असतात आणि वियोग पण होत असतात, आणि दोन्हीचा संगम आहे, म्हणजे त्याचा एक प्रवाह आहे असं सांगितलं. आणि तसंच जे आपण भगवंतांचं पंचकल्याण करत असतो त्याच्यामध्ये तसं बघायला गेलं तर आमचं कोणाचं पंचकल्याणक झाले का? एक तरी कल्याणक झाले का? आपलं काय होतंय, आमचं कोणाचं कल्याणक होत नाही. नेहमी भगवंतांचं पंचकल्याणक होत असतं. आमच्यावर संस्कार होतात, त्यांच्यावर कल्याणक होतात. पण गुरुदेव सांगतात की दोन्हीमध्ये खूप साम्य आहे. आपल्या जीवनाशी त्याला कनेक्ट करता येतं. पंचकल्याणकाला आपल्या जीवनाशी कनेक्ट करता येतं. बघा, आपण मंदिरामध्ये भगवंतांची स्थापना केली आज, कशासाठी केली? भगवंत तरी मोक्षाला गेले. प्रत्येक जीवाचं हे अंतिम उद्देश काय असतं? मोक्ष आहे. आणि मोक्ष मिळवण्यासाठी बघा, ध्येय असल्याशिवाय आपण एका रस्त्यावर जाऊ शकत नाही, रस्ता भरकटून जाऊ शकतो. म्हणून एक कुठेतरी ध्येय असलं पाहिजे आणि प्रत्येकाचं ध्येय आहे की मोक्ष जाणे. भगवंत तर मोक्षाला गेले. आज आपण मूर्तीची स्थापना का केली? कुणासाठी केली? भगवंतांच्यासाठी केली का? कुणासाठी केली? तर आपल्यासाठी केली. त्यांच्यामध्ये असलेले गुण, त्यांनी केलेले कार्य आमच्यामध्ये सुद्धा यावं, त्यांचे गुणस्मरण आम्ही सुद्धा करावं, आमच्यामध्ये सुद्धा ते गुण यावे, आम्ही सुद्धा त्यांच्या वाटेवर चालून आम्हाला सुद्धा मोक्ष मिळावं, ही त्याच्या मागची एक भावना असते. आणि ज्या वेळेला ज्या वेळेला भगवंतांचे आपण मुख पाहतो, आपले पाप कर्म नष्ट होतात. बघा, गुरुदेवांनी मी मगाशी सांगत होतो की साम्य आहे पंचकल्याणक आणि आपल्या जीवनामध्ये साम्य आहे. कसं साम्य? तर गर्भकल्याणक आणि जन्मकल्याणक.
हे दोन्ही सुद्धा संसाराचं आणि संपत्तीचं दायक आहे. बघा, गर्भामध्ये आल्यावर सुद्धा उत्सव होतो, बरोबर आहे ना? भगवंत गर्भामध्ये आल्यावर कसा उत्सव होतो, तसं आपल्या घरामध्ये सुद्धा स्त्रियांच्या गर्भामध्ये ज्यावेळेला मूल येतं, कळतं, त्यावेळेला सुद्धा सगळ्यांना आनंद होतोच ना. म्हणजे संसाराचं प्रतीक झालं. जन्म कल्याणक बघा, कुबेर धनाची वृष्टी करत असतो, संपत्तीदायक झालं. पुढं कुठलं आहे तिसरं कल्याणक? तपकल्याणक. तपकल्याणक कशाचं? वैराग्याचं प्रतीक. बघा, ज्या वेळेला जीवनामध्ये अनेक चढ उतार आपण पाहत असतो, अस्थिरता, जीवनामधली अस्थिरता ज्यावेळेला आपण पाहतो, जीवनामधला रस निघून जातो, त्यावेळेला आपल्याला सुद्धा काय येतं? वैराग्य येतं. म्हणजेच काय, भगवंतांचं तप कल्याणात चाललंय, आपलं वैराग्याकडे भावना चाललेली आहे. पुढं कुठलं दीक्षा कल्याणक आहे, सॉरी केवल ज्ञान कल्याणक आहे. केवल ज्ञान कल्याणकामध्ये काय सांगितलंय की आपल्यामध्ये असलेल्या आत्म्याला ओळखणं, स्वतःच्या आत्म्याला देव मानणं हे केवल ज्ञानाचं. कारण ज्या वेळेला केवल ज्ञानाची प्राप्ती होते त्यावेळेला तुमच्यामध्ये जे जेवढे अंधकार आहेत ते सगळे नष्ट होतात. बघा, ज्ञानाचे पाच प्रकार सांगितले, मती, श्रुती, अवधी, मनपर्याय आणि शेवटचं केवल ज्ञान. आपण जन्मतःच दोन ज्ञानाने युक्त असतो. कुठल्या कुठल्या ज्ञानाने युक्त असतो आपण?
मती आणि श्रोत.
मती आणि श्रुतज्ञान. तसं बघायला गेलं तर तुमच्यामध्ये पाचही ज्ञान आहेत, पण फक्त दोनच ज्ञान तुम्ही समोर आणलंय. बाकीच्या तीन ज्ञानावर काय झालंय? तुमच्या पाप कर्मामुळं त्याच्यावर सगळं तुम्ही झाकून ठेवलेलं आहे. ते उघडायचं कसं? ज्याला तुम्ही तपश्चर्या कराल, दीक्षा घ्याल, वैराग्य घ्याल, एक एक तुमचे पापकर्म नष्ट होत जातील, तसं तसं एक एक आवरण निघत जाईल आणि तसं तसं ते तीन ज्ञान सुद्धा समोर यायला चालू होईल. कारण बघा, मती ज्ञान म्हणजे काय? जे आपल्याला पाच इंद्रियांपासून मिळतं ते ज्ञान म्हणजे मती ज्ञान. जे शास्त्रापासून मिळतं ते श्रुतज्ञान. जे एका कालखंडापर्यंत सीमित असतं, एका काळापर्यंत सीमित असतं, जे सामान्य व्यक्तीपेक्षाही जास्त आहे असं म्हणजे अवधिक ज्ञान. दुसरं चौथं काय आहे? मनपर्याय ज्ञान. म्हणजे समोरच्या व्यक्तीच्या मनामधील ज्याला आपण ओळखायला, त्यांच्या मनामध्ये काय आहे हे सुद्धा ओळखायला लागू, त्याला ते मनपर्याय ज्ञान. आणि शेवटी सगळ्यात शुद्ध संपूर्ण ज्ञान, संपूर्ण शुद्ध ज्ञान असं कुठलं असेल तर ते कुठलं? केवल ज्ञान. आणि तसंच बघा मोक्ष.
मोक्षाला गेल्यानंतर सिद्ध भगवंतांची मूर्ती पाहिली का? कशी असते? अशरीरी. तिथं मूर्तीच दिसत नाही आपल्याला. आपण कसं रिलेट करतो? ज्याला आमचं सुद्धा शरीर कुठंतरी जाऊन शेवट समयी अंत्यक्रिया झाल्यानंतर आपलं सुद्धा राख होऊन जाणार आहे. म्हणजे आपलं सुद्धा शरीर राहणार नाहीये. पण बघा, आपण सर्वजण जैन धर्मामध्ये जन्माला आलो, केवढं मोठं पुण्य. आता मी तुम्हाला सांगितलं, कल्याणक आणि आमचं जीवन साम्य आहे. पण बघा, आम्ही सगळेजण, महाराजजी सुद्धा सांगतात, तुम्ही सुद्धा म्हणत असशील कधी कधी की जैन धर्मामध्ये आमचा जन्म झाला, खूप मोठं सौभाग्य आहे आपलं, बरोबर आहे ना? पण फक्त जैन म्हणून घेण्यात मोठेपणा नाही आहे, तर जैन म्हणून योग्यता असणं गरजेचं आहे. काय असायला पाहिजे तुमच्यामध्ये? योग्यता असली पाहिजे, तर जैन म्हणून म्हणून घेण्यात अर्थ आहे. जैन धर्माचे नियम, अटी, तत्वज्ञान आपण सगळे पाळले पाहिजे. बघा, गुरुदेव सांगतात, येषाम न विद्याम न तपो न दानम ज्ञानम न शीलम न गुणो न धर्म ते मृत्युलोके भूवि भारभूता मनुष्य रूपेण मृगाश्चरंती. म्हणजे काय? मनुष्यामध्ये दान, धर्म, तप, त्याग ह्या सगळ्या गोष्टी जर कुठलेही गुण नसतील तर ह्या तर तो ह्या भूमीवर भार आहे. तो काय आहे ह्या भूमीवर? भार आहे, त्याचा काहीही उपयोग नाहीये. मनुष्य रूपेण मृगाश्चरंती म्हणजे मनुष्य रूपामध्ये असून प्राण्यांच्या प्रमाणे तो विहार करतोय, जमिनीवर भार झालेला व्यक्ती. त्यामुळे आपल्यामध्ये हे सगळे गुण असणे गरजेचं आहे. आणि गुण मिळवण्यासाठी बघा, कष्ट केल्याशिवाय आपल्याला खायला कधी मिळत नाही. एक दिवस एक बैलगाडीवाला रस्त्याने निघाला होता आणि त्याचं चाक अडकलं. थोडासा खड्डा होता, राड होतं आणि त्यामध्ये त्याचं एक चाक अडकून बसलं. तो खाली उतरला, त्यानं म्हटला, देवाकडे धावा करायला लागला, भगवंता काय झालं आता, ह्यातनं बाहेर पडायला पाहिजे, माझ्या नशिबी असं का, आणि कोणीतरी मदत करा मला, भगवंतांनी हे बाहेर काढलं पाहिजे. तो तिथंच रडत बसला. त्याला भगवंत साक्षात खाली आले. अरे म्हटले, असं केलास तर तुला कधीही कोणी मदत करणार नाही, तू एकदा पहिला प्रयत्न तरी करून बघ, एकदा चाकाला हात लाव.
आणि ज्या वेळेला त्या व्यक्ती उठला, त्यानं चाकाला हात लावलं, बैलांना सांगितलं पुढं जावा, लगेच चाक बाहेर आलं. म्हणजे सांगायचं काय, कर्म केल्याशिवाय आपल्याला फळ मिळणार नाही. नुसतं आम्ही भगवंतांच्याकडे मागत बसलो, आम्हाला पाहिजे पाहिजे पाहिजे, तर आपल्याला ते फळ मिळणार नाही आहे. तर त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला पुण्यकर्म करायला पाहिजे आणि अशा उत्सवामध्ये भाग घेतला पाहिजे. कारण बघा, मी नेहमीच एक ठिकाणी सांगत असतो, खूप जण विचारतात, अनेक जणांमध्ये आज कारण काय झालेलं आहे, समाजामध्ये वादविवाद चालू झालेला आहे, पंतवाद सुरू आहेत, अनेक गोष्टी. त्यामुळे काही जण येऊन विचारतात की महाराजजी, हे पूजा सामग्री द्रव्य हे सगळं जे आहे हे कर्मकांड नाही का? तर बघा, असेल सुद्धा शांतीसागर महाराजांना सुद्धा असाच प्रश्न एका व्यक्तीने विचारला होता आणि त्याला सुद्धा शांतीसागर महाराजांनी सांगितलं होतं की बाबा, आत्ताचं जे काळ आहे हे पंचम काळ आहे आणि या पंचम कालामध्ये भावशुद्धी होत नाही आणि भावशुद्धी झाल्याशिवाय आपण कुठेही स्वर्गाला सुद्धा जाऊ शकत नाही, मोक्षाला सुद्धा जाऊ शकत नाही. म्हणून त्यांनी सांगितलं की द्रव्य पूजा करा, तिथून तुमचे भाव शुद्ध होईल आणि भाव शुद्ध झाल्यानंतर तुम्ही स्वर्गाला जाल, स्वर्गामधून विदेह क्षेत्रामध्ये जा, तिथं जाऊन भगवंतांचा आशीर्वाद घ्या, त्याच्यानंतर पुढच्या भावामध्ये मनुष्य जन्मामध्ये जन्म घ्या, तिथून दीक्षा घ्या आणि तिथून मोक्षाला जावा. पण ह्या जन्मामध्ये तुम्हाला मोक्ष नाही आहे, त्यासाठी पहिल्यांदा दीक्षा तरी घेतली पाहिजे. अनेक जण येऊन म्हणतात की महाराज असं तसं, आम्ही फक्त मोक्ष बघतो, आम्ही ही पूजा करणार नाही, ही हिंसा आहे. मी म्हणतो असं असेल तर पहिल्यांदा दीक्षा घ्या. तुम्हाला धर्म एवढंच पाळायचं असेल तर पहिल्यांदा दीक्षा घ्या, पण लोकांच्या मध्ये संभ्रम निर्माण करून कुठेही वादविवाद करू नका. भक्ती करण्यासाठी प्रत्येकजण मोकळा आहे. आपण सर्वजण भक्ती करत असताना श्रद्धेने करा. सम्यक दर्शन ज्ञान चारित्र आणि मोक्ष मार्ग. सम्यक दर्शन म्हणजे काय? खरी भक्ती पाहिजे, खरी श्रद्धा पाहिजे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका असलं नाही पाहिजे, कुठल्याही प्रकारचं स्वार्थ असलं नाही पाहिजे. अशी भक्ती करा. खरं ज्ञान घ्या, खऱ्या गुरु देवगुरु शास्त्र यांना माना, त्याचं आचरण करा, मगच तुम्हाला मोक्ष मार्ग आहे. आणि म्हणून जसं मी सांगितलं की आपल्यामध्ये गुण असले पाहिजे, आणि तसंच म्हणून आज जे पंचकल्याण तुम्ही करून आता पाच दिवस केला, ह्या पाच दिवसाच्या पंचकल्याणकामध्ये बघा, मी प्रत्येक पंचकल्याणकामध्ये सांगतो लोकांना की इथं फक्त येऊन बसू नका.
वर काय विधी चाललंय ते पहा, कारण अनेक प्रकारचे बघा आता सुद्धा पार्श्वनाथ भगवंतांचं पंचकल्याणक झालं, गर्भकल्याणक झालं, जन्मकल्याणक झालं, त्यांचं राज्याभिषेकचं सगळं कथा सांगितल्या, तरी सुद्धा अजून निम्म्या लोकांना आईचं नाव माहीत नसेल पार्श्वनाथ भगवंतांचे. खरं आहे की नाही? म्हणजे आपण फक्त पंचकल्याणकामध्ये नुसतं जाऊन बसता कामा नये, तर तिथं होणारी प्रत्येक घटना ही तुमच्या जीवनामध्ये काहीतरी बदल घडवण्यासाठी काहीतरी दिलेला संदेश आहे आणि तो संदेश आपण घेतला पाहिजे. आचार्य गुरुदेवांचं आशीर्वचन ऐकलं पाहिजे. फक्त ऐकून गेलं नाही पाहिजे, तर त्याचं आपल्यामध्ये आचरण करून घेतलं पाहिजे. जर आचरण तुम्ही व्यवस्थित करून घेतला तर तुमचं जीवन पूर्णपणे कल्याणकमय होईल आणि तुम्हाला पुण्य कधी कमी पडणार नाहीये, कधी तुम्हाला धनधान्याची कमी पडणार नाहीये, जाऊन मागायची गरज पडणार नाहीये, आपल्या आपण यायला लागेल. कायम एक लक्षात ठेवा, आपण जर एक रुपया दान देत असू तर भगवंतांनी तुम्हाला असे हात दिलेले आहेत, देण्याचे हात दिलेले आहेत, मागण्याचे किंवा घेण्याचे हात दिलेले नाहीत, हे एवढं लक्षात ठेवा. त्यासाठी इथं जे येऊन पंचकल्याणकामध्ये आपण पाच दिवस जे बसला, ज्या विधी झाल्या त्याचं आचरण आपल्यामध्ये सुद्धा करा. भगवंतांच्यामध्ये असलेले गुण आमच्यामध्ये सुद्धा येवो, आम्हाला सुद्धा भगवंता समान सगळं असलेलं वैभव, बघा भगवंतांनी सगळं वैभव त्याग करून टाकलं, तसं आम्हाला सुद्धा ह्या संसारामधल्या मोहमायामधून सुटका मिळो अशी भावना करा, आम्हाला सुद्धा मोक्ष मिळो, स्वर्ग मिळो अशी भावना करा. तुम्हा सर्वांना खूप खूप आशीर्वाद. आजचं पंचकल्याणक खूपच सुंदर झालेलं आहे, कारण अजून गुरुदेवांचं आशीर्वचन होणार आहे. मी जास्त बोलणार नाही, अंधार पडतोय, पण मला आनंद आहे. ह्या पिंपरी नगरीमध्ये ज्यावेळेला प्रथम पंचकल्याण झालं त्यावेळेला आमचे गुरु महाराज होते आणि त्यांनी जे चिंतामणी पार्श्वनाथ भगवंतांची जी मूर्ती आहे प्राचीन, ती कोल्हापूर मठातून त्याला दिली होती. मागच्या वेळेला ज्यावेळेला मला सुद्धा हे माहीत नव्हतं, ज्यावेळेला मागं मी पिंपरीमध्ये आलो होतो त्यावेळेला सगळ्या ट्रस्टींच्याकडून कळालं.